आज आपण बनवू सांडगे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सांडगे बनवण्यासाठी मी ना साबुदाणा दोन पाण्याने धुईसन, साबुदाण्याच्या वर ते थोडंसं पाणी राहीन असं टीसन साबुदाणा भिजवी घेतला आहे. साबुदाणा रात्री भिजत घातलता आणि रातचा भात बी शिल्लक होता, तर म्हटलं याच्यामध्ये टाकी देऊ. तर एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भात घेतला आहे, त्याच्यामध्ये चार पाच चम्मच पाणी टाकू आणि चांगलं बारीक वाटी घेऊ. पहा असं बारीक वाटी घ्यायचं चांगलं. आता आपण हे एका बाउलमध्ये काढी घेऊ. असे हे सांडगे करायला बी सोपे आहे, पटकन होता आणि खायला बी मस्त लागता. एक चम्मच जिरं टाकू, पाव चम्मच पापड खार, अर्धा चम्मच मीठ. कारण की भातामध्ये बी मीठ टाकेल होतं मी ना, म्हणून आपण आता मीठ थोडंसं कमी टाकतो आहे. तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकी घ्या. या गल्लासमध्ये प्लास्टिकची पिशवी ठेवा आणि त्याच्यामध्ये मिश्रण भरी घेऊ. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर त्याच्यामध्ये बी तुम्ही भरू शकता, त्याच्याने बी चांगले सांडगे होता. हे आपला घरगुती उपाय बरा आहे. आता आपण या पिशवीचा एक कोना कापी घेऊ. जसं लहान मोठं तुम्हाला करणे आहे तसं कापी घ्यायचं. असं आहे कापी घेतलं. आता आपण हे सांडगे पाडी घेऊ. हे कसं असं पटापट होता. असे आता सर्व सांडगे मी टाकी घेते. हा मी ना इको बॅग पेपर घेतला आहे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर बी टाकू शकता, नाही तर कापडावर बी टाकू शकता. आणि कसं आहे एकट्या बाईकन बी होतं, पापड करायचं म्हटलं एकट्या बाईकन होत नाही. मग आता आपल्या कसं कोणी आहे नाही आहे म्हणून आपण हे सांडगे करी घ्यायचे एकट्यानं. आता हे सांडगे सर्व टाकी घेतले, यायले मस्त कडक उन्हामध्ये वयाडी घेऊ. दोन तीन दिवस चांगले वयाडी घ्यायचे, म्हणजे हे वर्षभर टिकता. हे मी ना दोन तीन दिवस वयाडी घेतले आहे, पा कसे मस्त वयाले आहे, हे असे झाले आहे वयाईसन. आता आपण याले तेल गरम करीसन तळी घेऊ. तेल गरम झालं आहे, आता आपण सांडगे तळी घेऊ. करायला बी सोपे आहे ना, कसं खायला बी मस्त लागता. पापड तर कसं आपण नेहमीच बनवतो, पण असं कसं नवीन दिसलं म्हणजे लेकरं बी आवडीनं खाता. पा कसे मस्त फुलले आहे ना, असे हलके होता ते. आपण पापड काय टाकतो ना त्याच्यानं असे हलके होता. तसे तुम्ही नुसते भाताचे बी करू शकता, नुसते साबुदाण्याचे बी करू शकता. पण मी ना म्हटलं हे भात होता शिल्लक तर टाकी घेऊ याच्यामध्ये.
असे सांडगे तुम्ही बी बनवा, नक्की बनवी पहा एकदा तरी, गॅरंटी आहे तुम्हाला आवडतीलच. असे झटपट सांडगे करा आणि कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.